तर दिशा सालियन प्रकरणी महायुतीतील नेत्यांची प्रतिक्रिया. न्यायालय या प्रकरणी निर्णय देईल असं आशिष शेलार यांनी म्हटलं. एसआयटीचा अंतिम निर्णय आल्यावर बोलू असं उदय सामंत यांनी म्हटलं. 16 तारखेला अंतिम निर्णय येईल असं नितेश राणे म्हणाले. पिक्चर अभी बाकी असंही नितेश राणेंनी म्हटलंय. नव्यानं तपासणी केल्यास सत्य समोर येईल असं प्रताप सरनाईक म्हणाले. पिक्चर अभी बाकी असं नितेश राणे म्हणालेले आहेत. तर नव्यानं तपासणी केल्यास सत्य समोर येईल असं प्रताप सरनाईक यांनी दावा केला आहे.
पहिल्या दिवसापासूनच आपल्या सगळ्यांना माहिती आहे, मी व्यक्तिगत व्यक्तित्वाच्या वर किंवा व्यक्तिगत आरोपांवर कधीच बोलत नाही, कधीच आरोप करत नाही. मी या विषयावर कधीच बोललेलो नाही, कधीच आरोप केलेला नाही. आजही त्या विषयावर मी प्रतिक्रिया देणार नाही. जर पोलिसांनी त्यांचा रिपोर्ट दिला असेल तर न्यायालय त्याच्यावर निर्णय करेल आणि अवाजवी कोणाला व्यक्तिगत आयुष्यात त्रास व्हावा अशी भूमिका माझी नाही, पक्षाचीही नाही.
आताच एवढ्या लवकर बोलणं योग्य आहे असं मला वाटत नाही. एखाद्या यंत्रणेचा अहवाल दिलेला आहे, अजून काहीतरी अहवाल चालू आहे असं देखील काही मंडळींकडनं मला कळलेलं आहे. त्याच्यामुळं एखाद्या गोष्टीचा तपास यंत्रणेचा जर चौकशीचा अहवाल अजूनही जिवंत असेल किंवा सुरू असेल तर अशा प्रकरणामध्ये आपलं मत मंत्री असताना व्यक्त करणं हे योग्य नाही. SITचा अंतिम निर्णय आल्यानंतर याच्यावर योग्य ते आम्ही नक्की बोलू.
दिशा सालियनचे वडील ज्यांनी स्वतःची मुलगी गमावली, ते पण काय राजकीय आरोप करणार आहेत का? ते पण कोणाचं नाव मुद्दामून घेणार आहेत का? ते स्वतःच्या त्यांनी जे ॲफिडेव्हिट जे त्यांनी कोर्टामध्ये केलं त्याच्यामध्ये त्यांनी आदित्य ठाकरे, डिनो मोरिया सगळ्यांची नावं दिशा सालियनच्या वडिलांनी घेतलेली आहे, एक लक्षात घ्या. आणि म्हणून मी एवढंच सांगेन की पिक्चर अभी बाकी आहे, पूर्ण पिक्चर अजून संपलेला नाही. 16 तारीख दिलेली आहे पुढच्या तारखेनुसार, त्या तारखेवर काय होतं ह्या दिशा सालियनच्या केस संदर्भात आपण बघू.
दिशा सालियनच्या वडिलांची आणि त्या वकिलांची हीच मागणी आहे की ती प्रतिज्ञापत्र मुळात खोटं आहे आणि अशा पद्धतीनं जे चुकीच्या पद्धतीनं ती चौकशी झालेली आहे ती रद्द करून नवी चौकशी करावी, जेणेकरून सत्य उजेडात येईल. त्यामुळे ह्या प्रकरणामध्ये माननीय न्यायालय काय निर्णय देतं त्यावर सर्व काही अवलंबून आहे.